भारत देशाचा सन्मान म्हणजे महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील प्रसिद्ध धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण व पवित्र क्षेत्र तुळजापूर. तुळजापूरची तुळजाभवानी देवी ही साडेतीन मातृशक्तिपीठापैकी एक प्रमुख जाज्वल शक्तिपीठ. या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र आणि देशभरातून येणाऱ्या भक्तांची रेलचेल असते. आलेले भक्त हे तुळजापुरात आल्यानंतर भव्य कमानीदार चिरेबंदी प्रवेशद्वारातून मंदिरात जाऊन प्रसन्न मुद्रेच्या भवानी मातेचे दर्शन घेऊन कृतकृत्य होतात. सतत वेगवेगळ्या ऋतूत व सण उत्सवात मातेच्या गाभाऱ्यातील मूर्तींची अतिशय देखणी आरास केलेली आपण पाहू शकतो. जुन्या हेमाडपंथी मंदिर निर्माण शैलीचे ते मंदिर असून सभामंडप व भक्तगृह हेही प्रचंड शिळांचे आखीव रेखीव आणि चांदीच्या मखरातील भवानी मातेचे दर्शन घेणे हा एक अलौकिक समाधानाचा भाग आहे. म्हणून महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश व देशभरातून अनेक मंडळी सातत्याने देवीच्या दर्शनासाठी तुळजापूर क्षेत्रात येत असतात. येथे येण्यासाठी सोलापूर शहरापर्यंत रेल्वेने येता येतं आणि तिथून 50 किलोमीटरचा एसटीचा प्रवास करून आपण तुळजापूर या ठिकाणी येऊ शकतो. त्यासोबतच जवळचं ठिकाण लातूर असून लातूरवरपर्यंतसुद्धा आपणाला रेल्वेने येता येतं आणि लातूरहून 78 किलोमीटर बसनं प्रवास करून तुळजापुरात जाता येतं. जवळच्या काही प्रसिद्ध ठिकाणापैकी बरीच मंडळी पंढरपूरला आल्यानंतर, गुलबर्गा येथे आल्यानंतर किंवा बिदरला आल्यानंतरसुद्धा काहीसं अंतर पार करून या ठिकाणी येतात. वर्षभर मंदिरात सतत गर्दी असते. मंदिर परिसरामध्ये हॉटेल्स, भक्तनिवास, लॉज व महाराष्ट्र राज्य पर्यटक महामंडळाची निवासस्थानेही उपलब्ध आहेत. 350 वर्षापूर्वी राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वधर्म रक्षण कार्याला आशीर्वाद देत तुळजाभवानीने त्यांच्या स्वप्नात दृष्टांत देत त्यांच्या तलवारीला विजयाचा आशीर्वाद दिला होता, असाही उल्लेख अनेक ठिकाणी केला जातो. एकंदरीत भक्त ज्या वेळा तिथे येतात आणि आपलं गाराणं घालतात, त्यावेळा त्या प्रत्येक गाराण्यासाठी त्या भक्ताला अभय देणं आणि भक्तांच्या अडीअडचणीत त्याला सातत्यानं पाठीमागे राहून यश उपलब्ध करून देणं हे भवानी मातेचं काम आहे, असा सगळ्यांचा समज आहे. भवानी मातेला ज्यावेळा आपलं गाराणं मांडलं जातं, त्यावेळा ते शब्दात असतं, ते मूक असतं, कुणी लोटांगण घेऊन करतं, तरी कुणी अनेकदा वेगवेगळ्या गीतांच्या माध्यमातून देवीची आराधना केली जाते. त्यास आराधी गीते असंही म्हणतात. ही गीते अत्यंत सोप्या चालीची असतात आणि सहज म्हणता येणारी असतात. अशी गीते गाणारी मंडळी या परिसरामध्ये मोठ्या स्वरूपात आहेत.
या ठिकाणी ज्यावेळेला सगळ्यांच्याच मनोकामना पूर्ण होतात त्यावेळेला येणाऱ्यामध्ये सामान्य नागरिकाबरोबर खेळाडू, नेते, अभिनेते हेही सतत तुळजाभवानी मंदिरात येऊन देवीपुढे आपले गाऱ्हाणं मांडतात व त्यांचं गाऱ्हाणं सुटल्यानंतर किंवा त्यांची मनोकामना पूर्ण झाल्यानंतर किंवा त्यांचा नवस पूर्ण झाल्यानंतर परत एकदा देवीच्या दर्शनासाठी येतात. म्हणजेच पुन्हा पुन्हा देवीच्या दर्शनासाठी मोठ्या स्वरूपात येणाऱ्यांची संख्या भरपूर असते. देवीची मुख्य मूर्ती ही पाषाणातली असून ती अष्टभुजा आहे. अत्यंत देखणी असलेली मूर्ती अनेकदा ज्या वेळेला दसऱ्याच्या आधी मंचकावर देवी जाते त्यावेळेला ते दिसते. त्यानंतर तिच्या वस्त्रालंकार केले जातात. देवीला दान देणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे, म्हणून चांदी, सोने आणि इतर सर्व वस्तू आणि रक्कम, रोख रक्कमसुद्धा देवीच्या दानपेटीमध्ये सातत्यानं दिली जाते. देवीच्या मंदिर परिसरामध्ये वेगवेगळी छोटी छोटी मंदिरं असून त्याही ठिकाणी वेगवेगळ्या देवांची दर्शनं घेण्याची सोय करण्यात आलेली आहे. देवीच्या मंदिरावरचा कळस हा सुद्धा अत्यंत सुंदर आहे आणि म्हणून विलोभनीय असा तो कळस बघत अनेकजण त्याला नमस्कार करताना आपल्याला दिसून येतील. त्यासोबतच तुळजाभवानीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्तासाठी हळदी, कुंकू, परडी, फुलांचे हार, मीठपीठ, प्रसाद, देवींची मूर्ती व कवड्यांच्या माळांची भरपूर दुकाने आहेत. म्हणजेच जेव्हा केव्हा तुम्ही इथे याल त्यावेळा देवीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची खरेदी तुम्ही करू शकता. त्यासोबतच बांगड्या आणि देवीला अर्पण करण्यासाठी गोडतेल याची सुद्धा इथं सोय केलेली असते. अनेक भवानी भक्त आपल्या घरातून परडी घेऊन येतात, जी वेताच्या काड्यापासून बनवलेली असते. त्यात एक जोगवा म्हणजे देवीच्या नैवेद्याचे पीठ मागण्याचे भांडे वजा मोठी वाटी असते. सोबत कवड्यांची माळ असते व देवीच्या आरतीत किंवा आराधनेत आवश्यक असणारं पोत त्याच्यामध्ये असतो, ज्यावर गोडेतेल टाकून त्यावर अग्नी दिला जातो आणि ते सतत आपल्या गळ्यात ठेवून किंवा हातात ठेवून देवीची आराधना केली जाते. यासाठी हे सर्व प्रसाद साहित्य किंवा दर्शन साहित्य, पूजा साहित्य म्हणून सुद्धा लोक आपल्याजवळ बाळगतात. वर्षभरापैकी वेगवेगळ्या सणाला आणि वेगवेगळ्या उत्सवामध्ये देवींची सातत्याने वेगवेगळ्या फळ, फुलं आणि इतर वस्त्रालंकारामध्ये पूजा होत असते. नवरात्रामध्ये मात्र देवीची विशिष्ट आरास केली जाते. त्यावेळेला प्रचंड मोठ्या स्वरूपात गर्दी असते आणि वेगवेगळ्या ठिकाणातून 100, 200, 400 किलोमीटरवरनं पायी चालत येणाऱ्या आणि वाहनात येणाऱ्या भक्तगणांची संख्या मोठी असते.
त्या काळामध्ये येणारे लोक हे उपवास करत असतात. अनेक जण आपली पादत्राणे, पलंग, गादी आदी सुखवस्तूंचा त्याग करीत देवीची मनोभावे पूजा करत असतात आणि आपल्या मनातले सगळी मागणं तिथं मांडतात. देवीच्या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला सुद्धा आपल्या मनोकामना पूर्ण करता येतील किंवा मनातलं काही व्यक्त करता येईल अशाही काही बाबी आहेत. त्यावरूनही लोक देवीच्या आराधनेमध्ये गुंतत असतानाच आपल्या मनातल्या सगळ्या भावना त्या ठिकाणी व्यक्त करताना दिसतात. ज्यावेळा नवरात्र पूर्ण होतं त्यावेळा मात्र शेवटच्या दिवशी दसऱ्याचा दिवस असतो आणि दसरा हा शेवटचा अत्यंत महत्त्वाचा दिवस इथला असतो. त्या दिवशी तुळजाभवानीच्या मंदिरात मानाच्या मान्यवरांच्या उपस्थितीत आजाबली नावाचा एक विधी केला जातो आणि त्या विधीलासुद्धा सर्व लोक त्या ठिकाणी उपस्थित असतात. अशा पद्धतीने तुळजाभवानीचं दर्शन आहे. आपल्याला कसं वाटलं बघा. छान वाटलं तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. कमलाकर सावंत 5699 या यूट्यूबला पाहत राहा आणि त्यासोबतच तुम्ही नव्याने असाल तर सबस्क्राईब करा, हीच विनंती. धन्यवाद.